नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. लगातार आपल्या सगळ्यांना मी मार्गदर्शन करत असते. आपल्याला माहिती आहे का, आपण जसा विचार करतो तसं आपल्यासोबत घडतं. आपण कधी कधी म्हणत असतो ना की मी तर खूप दरिद्र आहे, माझ्याकडे पैसा नाही आहे, माझं हेच चांगलं होत नाही, तेच होत नाही. तुमच्यासोबत तसंच होत जातं, कारण तुमची जे वाणी असतं, तुमच्या आजूबाजूचा जो औरा असतो तो तसाच तयार होतो. मग अशाच प्रकारे लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे. तुम्ही खूप जणांनी ऐकलं असेल की लॉ ऑफ अट्रॅक्शन आपल्यावर काय काम करतं. बघा, मला या फील्डमध्ये जसं अध्यात्म जर बघितलं तर मी लहानपणापासूनच अध्यात्म करते. माझ्या आजीमुळे आणि घरी पण आई वगैरे करायची, तर त्याच्यामुळे मला सगळ्यात जास्त आवडतं. आणि तुम्ही ज्या देवाला मानता म्हणता ना, तुम्ही ज्या देवाला मानणं सुरू करताना तुमच्यामध्ये तसे विचार पण येत असतात, पण तुम्हाला तसं सत्यावर चालावं लागतं. जसं आता मला Astrology च्या या फील्डमध्ये तिसरं वर्ष आहे आणि यावर्षी असं समजा की माझं हे पूर्ण जे माझं शिक्षण आहे हे पण कंप्लीट होणार आहे. पण देवाची देण म्हणा आणि मला अध्यात्माची खूप आवड आहे, म्हणून नवीन नवीन पुस्तकं वगैरे वाचणं आणि माझ्या डोक्यात लगातार त्याच गोष्टी असतात. मग अशाच प्रकारे गेले आज 3 वर्ष झाले मी लॉ ऑफ अट्रॅक्शनची डायरी लिहित असते. मी लगातार आपल्या सगळ्यांना सांगत असते, तुम्हाला जे पाहिजे ते सगळं निसर्गाकडे आहे, ते तुम्हाला इथंच मिळतं. तुम्ही जसं म्हटलं ना, मला नवीन घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायची आहे, घ्यायचं आहे, घ्यायचं आहे, तुम्ही बघा ते काही दिवसांना ते योग येतात तुमचे. तर आज मी लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या ह्या डायरीबद्दल बोलणार आहे. माझी ही डायरी आहे आणि आता 2024 आहे, तर 24मध्ये नवीन डायरी मी तयार केलेली आहे. आणि तुम्ही आता म्हणसाल की याच्यामध्ये ताई तुम्ही काय लिहिता, तर सगळ्यात आधी मी जी माझी विशेष आहे हे रेड पेननं लिहिते आणि जसं श्रीराम श्रीराम ते ग्रीन पेनानं लिहिते. श्री SwamiSamarth याच्यामध्ये मी महाराजांना धन्यवाद म्हणते की तुझ्यामुळे आज मी या पदावर आहे, सगळं काही चांगलं होत आहे, जे मला पाहिजे ते मी याच्यामध्ये तारीखसुद्धा लिहिते की येणाऱ्या 6 महिन्यामध्ये माझं हे होईल, माझं ते होईल, तसं होणार, देवा मला शक्ती दे, बुद्धी दे. जे तुमची इच्छा आहे जेव्हा तुम्ही डायरीमध्ये लिहिणं सुरू करता तर तुमचं घटित होणं सुरू होतं. म्हणून म्हणतात ना की प्रूफ तुम्ही लिहून द्या, वकील लोक म्हणतात ना लिहून द्या तुम्ही, तेव्हाच प्रूफ होईल. तशा प्रकारे तुम्ही तुमची अफर्मेशन डायरीमध्ये एक लिहिणं सुरू करा. खूप सुंदर डायरी घ्या, त्या डायरीवरती स्टार्टिंगला मस्त स्वस्तिक काढा, तुमचं नाव लिहा. जसं तुम्ही घर कसं सजवता, स्वतःला कसं सजवता, तशा प्रकारे हे डायरी, आजची तारीख लिहायची. तर आता तुम्ही म्हणणार हे लिहायचं कधी, जेव्हाही तुम्हाला दिवसातून वेळ मिळतो या रात्री झोपताना सुद्धा तुमचा माइंड शांत असतो, तुम्ही तेव्हा लिहू शकता. आता रेड पेनाने का, रेड पेन तुम्हाला Success आणि फेम देतं आणि ग्रीन पेन तुमची ग्रोथ करतं. ते तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला कोणता पेन पाहिजे. तुम्ही रोज लिहिणं सुरू करा, तुम्हाला तुमच्यामध्ये रिझल्ट दिसेल. जसं मी वर माझी अफर्मेशन लिहिते, खाली जागा उरते, तिथे श्रीराम श्रीराम या श्री SwamiSamarth आणि त्याच्या खाली माझी स्वतःची सिग्नेचर मारते, म्हणजे प्रूफ की मीच आहे म्हणून आणि ईश्वर माझ्यासोबत आहे. खरंच लॉ ऑफ अट्रॅक्शनचे मला इतके चांगले रिझल्ट आहे ना की माझ्यासोबत खरंच तसंच घडतं. पण मेहनत, मेहनत आणि इमानदारीने. मी रोज ईश्वराला काय म्हणते, मला कोणाचा आत्मा दुखून नको देऊ, मला जे माझ्या हिश्श्याचं आहे ते मला मिळू दे आणि मेहनतीचं बुद्धी चांगली दे. मी रोज ईश्वराला म्हणते मला आणि राजलक्ष्मीला बुद्धी चांगली दे, आमच्यामध्ये लालूसपणाची बुद्धी नको देऊ, तरच आपल्यावर लॉ ऑफ अट्रॅक्शन काम करतं. म्हणून म्हणतात तुम्ही जे विचार करता तेच तुम्हाला मिळतं. मग वेळ नका करू, आजच डायरी लिहिणं सुरू करा आणि अनुभव घ्या.